धनगर आरक्षणाचा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे आला नाही, केंद्र सरकारनं लेखी उत्तर दिले. राज्य शासनानं धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यासाठी प्रस्ताव तयार करावा आणि त्वरित तो केंद्र सरकारकडे पाठवावा अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी केली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. गेल्या अनेक वर्षापासून राज्यात धनगर आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. धनगरांचा अनुसूचित जमातीत समावेश व्हावा या मागणीसाठी बऱ्याचदा मोर्चे काढण्यात येतात, परंतु मागील त्रेचाळीस वर्षात राज्य शासनाकडून धनगर आरक्षणाबाबत कुठलाही प्रस्ताव केंद्र सरकारकडे आला नाही आणि कुठलाही प्रस्ताव प्रलंबित नाही अशी धक्कादायक माहिती केंद्र सरकारनं दिली आहे. केंद्र सरकारकडून याबाबत लेखी उत्तर सांगलीचे खासदार विशाल पाटील यांना देण्यात आले. त्यामुळे धनगर आरक्षणावरून सत्ताधारी नेत्यांकडून केवळ आश्वासन मिळत असल्याचं समोर आलं आहे. याबाबत खासदार विशाल पाटील म्हणाले की धनगर आरक्षणाबाबत कुठलाही प्रस्ताव राज्य सरकारकडून आलेला नाही. एकोणीसशे एकोणऐंशी साली धनगर समाजाचा एस टीमध्ये समावेश करावा अशी मागणी महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे केली होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली केंद्र सरकारकडून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या यादीत बसू शकत नाही असं राज्याला कळवण्यात आलं आणि त्यानंतर आज तागायत म्हणजे जवळपास त्रेचाळीस वर्षात महाराष्ट्र सरकारनं धनगर आरक्षणाबाबतीत कुठलाही प्रस्ताव अथवा पत्र दिलं नाही असं लेखी उत्तर केंद्रीय आदिवासी मंत्रालयाकडून मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलं. धनगर आरक्षणाबाबत विशाल पाटील यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर मंत्र्यांकडून लेखी उत्तर मागितलं होतं. त्यावर केंद्र सरकारनं हे स्पष्ट केलं आहे. त्यामुळं राज्य शासनानं धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यासाठी प्रस्ताव तयार करावा आणि त्वरित तो केंद्र सरकारकडे पाठवावा. धनगर समाजाची मोठी मागणी आहे, त्याची दखल सरकारनं घ्यावी. महाराष्ट्राचा खासदार म्हणून सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा म्हणून मी याचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे करत आहे. कुठल्याही समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्याची शिफारस राज्य सरकारला करावी लागते. त्यामुळे राज्यानं हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी केली. महाराष्ट्र राज्यातील महसूल व वने विभागाच्या एकोणीसशे शहाण्णवच्या अधिसूचनेमध्ये धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्यात आला होता. राज्यातील धनगर आणि धनगड असा वाद सुरू आहे. मात्र काही महिन्यापूर्वी धनगरऐवजी धनगड वाचावे असे एक शुद्धीपत्रक महसूल विभागानं काढलं होतं.
त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी धनगर नेत्यांनी केली होती. धनगर समाजाच्या विरोधानंतर हे शुद्धीपत्रक एका रात्रीत रद्द केलं होतं. राज्यात धनगर समाजाचा अनुसूचित प्रवर्गात समाविष्ट करायला आदिवासी समाजाचा विरोध आहे. त्यात मागील दोन निवडणुकीत धनगर समाजानं राज्यात आरक्षणाच्या मागणीचा लढा तीव्र केला होता. त्यावेळी भाजपने आमचे सरकार आल्यानंतर धनगरांना एसटीतून आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु गेल्या दहा वर्षात भाजपा शासन असतानाही असा कुठलाही प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिला नसल्याचं केंद्रीय आदिवासी मंत्रालयाच्या उत्तरातून पुढं आलंय.